नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय शिरा आणि तो पण अचानक कोणी आलं तर न दूध साई वापरता झटपट असा आपल्याला बनवता येईल आणि छानपैकी मोकळा सळसळीत होईल ह्या पद्धतीने आपण बनवतो. चला तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आपल्याला शिरा बनवायसाठी सर्व तयारी करून घेतली. तर बघू शकता ह्या पद्धतीने साधी सिंपल तयारी आहे. तर इथं एक वाटीला कमी वाटी आपण इथं साखर घेतली, इथं विलायची बडीशेप आणि इथं काजू बदामचे आपण छोटे छोटे काप करून घेतले, मनुके घेतले, तूप आणि गरम पाणी आणि इथं आपण 1.5 वाटी रवा घेतला आहे. तर लगेचच आपण कढई छानपैकी गरम झाली का लगेच 2 ते 3 चमचे आपण इथं तूप घालून घेणार आहे. तिथे छोटे छोटे चमचे पोहे खायचे, तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने जास्त तुपाची गरज नाही. 2 ते 3 चमचे आपण तूप घालून घेतले, छानपैकी गरम झालं का लगेचच आपण रवा घालून घ्यायचा. तर छान कडकडीतच तूप गरम करायचं, म्हणजे त्याच्यावर छानपैकी रवा आपला भाजला जातो किंवा खरपूस भाजला जातो. तर बघू शकता, तर कमी गॅस करायचा आणि छानपैकी एकसारखं हलवत सगळीकडून आपला रवा भाजून घ्यायचा. तर या पद्धतीने छानपैकी रवा भाजला का आपला शिरासुद्धा छानपैकी मोकळा होतो. आपण काही गडबड केली तर रवा भाजण्याला कमी वेळ दिला तर चिकट आपला रवा होतो. तर तुम्ही कशा दुधात बी करा, पाण्यात बी करा, तरी पण चिकट होतो. तर छानपैकी रवा भाजणं हीच पहिली पद्धत छानपैकी आहे. तर बघू शकता रव्याचा कलरसुद्धा चेंज झाला, छानपैकी आपला रवा मस्त असा भाजला गेला आहे. तर त्याच कढईमध्ये आपण लगेच जेणेकरून पिस्ता किंवा काजू बदामचे छोटे छोटे तुकडे घेतले आपण आणि मनुके आणि इथं विलायची बडीशेप घालून घेतली. तर त्याच्यावर आपण एक थोडंसं तूप टाकून आणि ते भाजून घेणार आहे, वेगळे भाजायची काही गरज नाही. तर बघू शकता, तर ह्याच पद्धतीने आपण त्याच कढईमध्ये भाजून घेतले 2-3 मिनटं तुपावर. तर छानपैकी आपलं सगळं साहित्य भाजल्या गेलं आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि जेणेकरून आपण साईडला गरम पाणी करायला ठेवलं तर शिरा करताना उकळतच पाणी ठेवायचं, जेणेकरून दुसऱ्या गॅसवर गॅस चालू करून आणि पाणी छानपैकी उकळतं पाहिजे. तर बघू शकता आता उकळतं पाणी आपण याच्यात घालून घेऊ. तर टाकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, तर बघू शकता छानपैकी आपला रवा फुलून येतो. तर सावकाश घालायचं, जेणेकरून उकळतं पाणी वाफ येण्याची किंवा हातावर उडण्याची शक्यता असते, तर हळूवार तुम्ही घालू शकता. तर छानपैकी मिक्स करून घ्यायचं.
तर छान इथं मिक्स करून झालं का लगेच आपण इथं 5 मिनटासाठी कमी गॅस करून झाकण ठेवून घ्यायचं, मस्तपैकी वाफवून घ्यायचं. तर इथं आपण 1.5 वाटी इथं रवा घेतला होता, तर त्याला 3 वाट्या आपण छान उकळतं पाणी घालून घेतलं आणि बघू शकता परफेक्ट हे पाणी झालं. तर माझ्या रव्याला परफेक्ट पाणी झालं, तर तुमचा रवा किंवा कुठला रव्याला पाणी कमी जास्त लागू शकतं थोडंफार, तर बघू शकता. तर हाताखाली तुम्ही पाणी जास्तचं गरम करून ठेवायचं, लागलं तर टाकू शकता तुम्ही ऐनवेळेस. तर मस्त असा आपला आता रवा रेडी झाला. लगेच साखर घालून घ्यायची, साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर छान पुन्हा मिक्सअप करून घ्यायचं आणि अजिबात आपला याचा पाण्याचा शिरा आहे असं वाटत नाही. तर बघू शकता तुम्ही छान मोकळा झाला एकदम. आपला रवा छान भाजला आणि पाणी उकळतं घातलं का मस्त असा आपला रवा मोकळा होतो, बघू शकता. तर दुधाची सुद्धा गरज लागत नाही. तर पुन्हा परत आपण 2 मिनटं याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. तर साखर टाकून थोडंसं पाणी सुटलं होतं, तर मस्त परत पुन्हा आपण 2 मिनटासाठी झाकण ठेवलं आणि मस्त अशी वाफ करून घेतली. तर मस्त असा मोकळा सळसळीत आपला शिरा रेडी झाला आहे. तर बघू शकता तुम्ही. चला ते शिरा आपला रेडी झाला. आपण आता डिशमध्ये काढून घेणार आहे. त्याच्या अगोदर आपण 1 चमचा इथं तूप घालून घ्यायचं. गॅस बंद केला आहे तर जेणेकरून हे 1 चमचा तूप नंतर घातले ह्या पद्धतीने, तर आपला पाण्यातला शिरा आहे तरीसुद्धा सकाळी केल्या संध्याकाळपर्यंत छानपैकी मऊ राहतो. तर हे 1 चमचा तूप जरूर घाला गॅस बंद केल्यानंतर. आणि बघू शकता छानपैकी आपला आता पाण्यातला शिरा रेडी झाला. चला डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता झटपट तयार होणारा पाण्यातला शिरा तर एकदम अगदी मोकळा सळसळीत रेडी झाला. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर काजू बदाम तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला किंवा नाही घातले तरी पण पाण्याची ट्रिक आणि आपण रवा भाजण्याची ट्रिक छानपैकी वापरली तर आपला शिरा एकदम उत्तम होतो. आणि ह्याच पद्धतीने नक्की तुम्ही बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.